जमिनींच्या चौपट मोबदल्यासाठी मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्याबरोबर लवकरच बैठक, आमदार यड्रावकर. जैनापूर येथील उपोषणस्थळी आमदार यड्रावकर यांची भेट. रत्नागिरी ते नागपूर या महामार्गात संपादित करण्यात येणाऱ्या जमिनीला चारपट मोबदला मिळावा यासाठी मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांची भेट घेऊन शेतकऱ्यांच्या मागणीचे निवेदन दिले आहे. यावेळी मी व हातकणंगलेचे आमदार अशोकराव माने यांनी मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्यासोबत सकारात्मक चर्चा केली असून लवकरच या प्रश्नी मुंबई येथे बैठक घेण्याची ग्वाही देखील मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी दिली आहे. त्यामुळे लवकरच याचा पाठपुरावा करून शेतकऱ्यांना न्याय मिळवून देऊ, असे आश्वासन आमदार राजेंद्र पाटील यड्रावकर यांनी दिले. महामार्गासाठी संपादन करण्यात येणाऱ्या जमिनीसाठी शेतकऱ्यांना चौपट भरपाई मिळावी या मागणीसाठी जैनापूर येथे उपोषण सुरू केले आहे. यावेळी आमदार यड्रावकर हे उपोषणकर्त्यांच्या बैठकीत बोलत होते. रत्नागिरी ते नागपूर या महामार्गासाठी शिरोळ तालुक्यातील शेतकऱ्यांच्या जमिनी संपादित केल्या जात आहेत. मात्र याच महामार्गासाठी इतर ठिकाणी चौपट दराने मोबदला शेतकऱ्यांना आला केला आहे. परंतु अंकली ते चोकाक या 33 किलोमीटर अंतरातील शेतकऱ्यांना केवळ दुप्पट दर मिळणार असल्याने मोठे आर्थिक नुकसान होणार आहे. एकाच महामार्गावरती अधिग्रहण केलेल्या जमिनींना वेगवेगळे दोन दर दिल्यामुळे शिरोळ तालुक्यातील शेतकऱ्यांवर अन्याय होऊ देणार नाही. या प्रश्नासाठी मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांची मुंबई येथे भेट घेतली असून शेतकऱ्यांचे प्रश्न त्यांच्यापुढे मांडले आहेत. तसेच शेतकऱ्यांचे होणारे नुकसान पटवून दिले आहे. याबाबत येत्या 8 दिवसात मुंबई येथे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्यासोबत बैठक आयोजन करून हा प्रश्न निकाली लावण्याची ग्वाही आमदार यड्रावकर यांनी यावेळी शेतकऱ्यांना दिली आहे. यावेळी प्रकाश पाटील, अमोल कांबळे, अनिल पाटील, विजय पाटील, सचिन चौगुले, लालासो रणवरे, राजू बिरंजे, विद्याधर पाटील यांच्यासह शेतकरी बांधव मोठ्या संख्येने उपस्थित होते.